Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
अल्पवयीन मुलींना आमिष दाखवून पळवून नेण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत. असाच एक प्रकार शेवगाव येथे घडला. पोलिसांनी तातडीने पावले उचलल्याने मुलीची सुटका केली आहे. शहरातील अल्पवयीन मुलीला लग्नाचे आमिष दाखवून पळवून नेण्याचा प्रकार शेवगाव येथे घडला. वेळीच पोलिसांनी यंत्रणा सक्रिय केल्याने मुलीची सुटका करत दोन आरोपींना जेरबंद करण्यात आले. मुलीच्या नातेवाईकाने दिलेल्या फिर्यादीवरून या प्रकरणी शेवगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी अजिंक्य संजय खैरे, राहणार शेवगाव, याने 17 वर्षीय मुलीला लग्नाचे आमिष दाखविले. ऋषिकेश दत्तात्रय थावरे, राहणार शेवगाव, मोटारसायकल देऊन फूस लावून मुलीला पळवून नेले. तिच्याशी जबरदस्तीने लग्न करण्याचा कट होता. तिचा हात पकडून तिच्यासोबत सलगी करण्याचा प्रयत्न केला. थावरे याच्या मदतीने अजिंक्य खैरे याने तिचे अपहरण केले. या दोघांवर बाललैंगिक अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपींच्या शोधासाठी पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी दोन पथके स्थापन केली. एक पाथर्डी हद्दीत आणि दुसरे पथक शिरूर, जिल्हा बीड हद्दीत रवाना केले. तांत्रिक तपासाच्या सहाय्याने आरोपी पाथर्डी तालुक्यातील मोहटादेवी रोडने घायतडकवाडी शिवारात असल्याचे समजले. पोलिसांनी तातडीने तेथे धाव घेत पीडित मुलगी व आरोपींना ताब्यात घेतले. शेवगाव पोलीस स्टेशन येथे आणून दोन्ही आरोपीस अटक केली आहे. गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल क्रमांक MH 16 OQ 2197 जप्त करण्यात आली आहे.